दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वराच्या जयघोषात अंबरनाथ शहरातील अनेक मंदिरांमध्ये श्री दत्त जयंतीनिमित्त परिसरात विद्युत रोषणाईसह विविध धार्मिक, सांस्कृतिक भजन, कीर्तन, अभिषेक, होम हवन, महाप्रसाद आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच अंबरनाथ पूर्व कानसई येथील श्री दत्त मंदिरात 32 वर्षाच्या परंपरेने श्री दत्त जन्मोत्सव धूमधडाका साजरा करण्यात आला. तसेच प्राचीनकालीन शिवमंदिर परिसरातील कैलास कॉलनी येथील श्री दत्त मंदिरात 16 वर्षाची परंपरा राखत तसेच प्राचीनकालीन शिवमंदिर परिसरातील कैलास कॉलनी येथील श्री दत्त मंदिरात 16 वर्षाची परंपरा राखत त्यावेळी बालवयात सुरू केलेली कीर्तनाची सेवा अखंड ठेवत यावर्षीही मांगरुळ गावचे ह.भ.प. नरेश महाराज पाटील यांच्या सुश्राव्य कीर्तनाला बालमृदुंग वादक रक्षित संजय पाटील यांनी अफलातून साथ दिली. कानसई विभागातील श्री दत्त मंदिरात 32 वर्षाच्या परंपरेने श्री दत्त जन्म सोहळा साजरा करण्यात आला. मंदिर परिसरात वेगवेगळे धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ह.भ.प. ज्योत्स्ना क्षीरसागर यांचे श्री दत्त जन्मावर कीर्तन तसेच वर्षाताई खाडीलकर व निशा बोकील यांच्या सुश्राव्य गायनांच्या कार्यक्रमानंतर पाळणा व जन्मोत्सव साजरा करण्यात आला. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.